आता वळूया राज्यातील राजकीय बातम्यांकडे. तेजस्वी घोसाळकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. MUMBAI बँक संचालकपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्याबाबत अनेक बातम्या या समोर आल्या होत्या. तेजस्वी घोसाळकर या भाजपात प्रवेश करणार का अशी सुद्धा जोरदार चर्चा ही सुरू झाली होती. या सर्व पार्श्वभूमीवर तेजस्वी घोसाळकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. तेजस्वी घोसाळकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. MUMBAI बँक संचालकपदी त्यांची नियुक्ती झाली. या नियुक्तीनंतर मात्र मोठ्या प्रमाणात तेजस्वी घोसाळकर यांच्याबाबत बातम्या समोर आल्या होत्या. तेजस्वी घोसाळकर ह्या भाजपात जाणार का या संदर्भात सुद्धा जोरदार चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली होती. तेजस्वी घोसाळकर ह्या उद्धव ठाकरे यांच्यावर, ठाकरे गटावर नाराज आहेत का अशीही चर्चा सुरू झाली होती. पालिका निवडणुका तोंडावरती आहेत, त्या सर्व पार्श्वभूमीवर ही चर्चा सुरू झाली होती. मात्र त्यानंतर स्वतः तेजस्वी घोसाळकर यांनी या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला होता. माध्यमांसमोर येऊन त्यांनी हा पूर्णविराम दिला होता आणि आज त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, खरं तर तेजस्वी घोसाळकर यांच्याबाबत अनेक चर्चा सुरू होत्या, त्या भाजपात प्रवेश करणार का अशा चर्चा होत्या, त्यांनी स्वतः पूर्णविराम दिला होता आणि आता त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. अधिक माहिती.
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी तेजस्वी घोसाळकर यांनी उबाठा गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे आणि यावेळी आपण बघितलं रश्मी ठाकरे या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. तसंच आपण बघितलं तर MUMBAI बँकच्या संचालकपदी त्यांची नियुक्ती झाल्यानंतर ही त्यांची भेट आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं घोसाळकर या आपण बघितलं भाजपमध्ये जाणार अशा बातम्या देखील येत होत्या, पण आपण या ठिकाणी बघितलं तर स्वतः घोसाळकर यांनी या ठिकाणी पूर्णविराम दिलेला होता आणि त्यानंतर आता त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. तसंच आपण बघितलं तर विभाग प्रमुख नगरसेवकांची देखील बैठक बोलवण्यात आलेली होती उद्धव ठाकरे यांच्याकडे, त्यावेळी देखील आपण बघितलं घोसाळकर ह्या उपस्थित होत्या आणि त्यानंतर आता पुन्हा उद्धव ठाकरे यांची घोसाळकर यांनी भेट घेतलेली आहे आणि संचालकपदी त्यांची नियुक्ती झाल्यानंतर ही भेट घेतलेली आहे.
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.